स्वस्वरूप विस्मरणाविषयी सिंहाचा दृष्टांत. तर पंचीकरण या ग्रंथामध्ये श्रीराम गुरु सांगतात की पुष्कळ दिवसांच्या चुकीच्या समजुतीने आपण देह आहोत असा हा या मनुष्य देहात आलेला जीव मानत आलेला आहे. तैसा आत्मदर्शनी आढळू असे अविद्येचा जो मळू, तो शास्त्र कशी इरू निर्मळू मी प्रकाश स्वयी. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की जीवाला स्वतःचं आत्मदर्शन घडत असताना जो अज्ञानाचा मळ आहे तो शास्त्राच्या कसानं काय होत असतो, निर्मळ होऊन जात असतो. म्हणून तर तुकोबाराय सांगतात की आधी लिंगदेहाते नाशी मग उतरे एक कशी. या कशीला उतरण्यासाठी, या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी आधी लिंगदेहाचा नाश करा. लिंगदेह म्हणजे सूक्ष्मदेह, स्थूल देह वरची बॉडी आहे आणि याच्यामध्ये एक मशीन आहे 17 ज्वेलची, तिला लिंगदेह सूक्ष्मदेह म्हणतात. आणि ह्या स्थूलाला आणि सूक्ष्माला मी माझं आणि खरं समजणं याच्या हे कशामुळं, याचं कारण अज्ञान आहे, आत्मस्वरूपाचं अज्ञान, स्वस्वरूपाचं अज्ञान. आणि त्याच्या निवृत्तीसाठी आत्मा अनात्माचा विवेक करणं म्हणजे हे ज्ञान, म्हणजे ज्ञानानं अज्ञानाची निवृत्ती होत असते. म्हणून ज्ञानम लब्ध्वा पराम शांती अचिरेण अधिगच्छती. जसं भूक लागली आणि त्या व्यक्तीला जेवण दिल्यानंतर त्याची भूक हळूहळू जाती का एकदम जाती? <laughs> दमादमानं जाणार, घासा घासा. आता तहान लागली, त्या व्यक्तीला पाणी दिलं तर त्याची तहान शांत होत असते. तसं ज्ञानम लब्ध्वा पराम शांती, अशी दमादमानं शांती येत नसती. ज्ञान झाल्याबरोबर त्याचं चित्त काय होत असतं, समाधान. त्याची जी ओढ असते सुखप्राप्तीसाठी आणि दुःख निवृत्तीसाठी, ती ओढ थांबत असते. म्हणून त्या व्यक्तीला उदयताची दिन करू प्रकाशूची झाले अंधारू. अंधारच काय होत असतं, प्रकाश होत असतो सूर्य उगवल्यावर. का दीपसंगे कापुरी दीपूची होय. दिवा म्हणजे दिव्याला कापूर लावला तर ते कापूर कापूर राहिला का दिवाच झाला. क्या बात है. म्हणजे कापूरच काय झाला, दिवा झाला. म्हणून अविद्या आघवीची शास्त्रे, अविद्या विनाशाची पात्रे. म्हणून जे सगळे शास्त्र आहेत ना ते अविद्या म्हणजे अज्ञानाचा नाश करण्याला पात्र आहेत. वाचोनी न होती स्वतंत्रे, ही स्वतंत्र नाही येत. आत्मबोधी आत्मबोध झाल्याशिवाय इथून उठताच येत नाही. आणि शास्त्रातून आत्मबोध होतच असतो.
म्हणून तैसे ज्या कोणाशी दैवे, ज्याला कोणाला दैवयोगानं ज्याचं पुण्य उदयाला आलेलं आहे, गुरुवाक्य श्रवणाची सवे, सद्गुरूच्या मुखातून महावाक्याचा उपदेश होतो. तत्त्वमसि, ते ब्रह्म तू आहेस. द्वैत गिळोनी विसंबे आपण या वृत्ती, द्वैत काय होत असतं, गिळून जात असतं आणि तो स्वतः मी ब्रह्म आहे या वृत्तीवर जागा होतो. पाठीवरील अक्षरे, जसं पाठीवर लिहितात ना आता लेकरं, जैसी पुसता येती करे, हातानं पुसता येतात ना आपल्याला, तैसी हरपती भेदांतरे, तयाची दृष्टी, त्याच्या दृष्टीनं तसं भेद मळून जातो, हरपून जातो. भेद नावाला सुद्धा शिल्लक राहत नाही. दिसतो भेद आणि असतो अभेद. नवरा बायको दिसायला दोन, असायला एक. बहीण भाऊ दिसायला एक, असायला दोन. भेद आहे, आहे ना? तसं जीव आणि ब्रह्म दिसायला दोन, असायला एक, म्हणायला दोन, असायला एक. मग भेद आहे देवात आणि आपल्यात भेद आहे, पण खोटा आहे. आणि खोटा भेद आहे म्हणल्यावर खऱ्यानं अभेद आहे ना. त्याची उपाधी खोटी, शुद्ध सत्वगुण प्रधान, माया प्रधान, आणि आपली उपाधी तमोगुण प्रधान. पण दोन्ही उपाध्या खोट्या. आणि दोन्ही उपाध्या खोट्या म्हणल्यावर स्वरूप तर एकच आहे. मग स्वरूपानं अभेद आहे आणि उपाधीनं भेद आहे, पण उपाधिकृत भेद खोटा आहे. आणि उपाधिकृत भेद खोटा आहे याचा अर्थ खऱ्यानं वास्तविक अभेद आहे. म्हणून हेच तर सांगायचं अगदी. काय सांगायचंय? तैसेनी अन्यथा ज्ञाने. अन्यथा ज्ञान म्हणजे मी देवाहून वेगळा आहेस, मी 3.5 हाताचा देह आणि अनुभवाला येणारं विश्व सत्य, तीनच कल्पना आहे ना, हेच अन्यथा ज्ञान आहे ना. मग यथार्थ ज्ञान कशाला म्हणायचं? यथार्थम तथा ज्ञानम, जशी वस्तू असन तसं त्याचं अंतःकरणात होणारं ज्ञान यालाच यथार्थ ज्ञान म्हणायचं. आणि अन्यथा ज्ञान म्हणजे आहे दोरीन कळायला सर्प, आहे ब्रह्मन कळायला जग, याला काय म्हणायचं? अन्यथा ज्ञान. तैसीनी अन्यथा ज्ञानी जिये घेपती जागर स्वप्ने, ज्यानं जागृतीत आणि स्वप्न ती स्वप्नामध्ये असं पाहिलं की हे जागृती वेगळी आणि स्वप्न वेगळे. मग ती दोन्ही केले लीने अव्यक्ता माझे, त्यानं दोन्ही अव्यक्तामध्ये म्हणजे अज्ञानात लीन करून टाकलं, ती सुषुप्ती. मग जागृती म्हणजे भौतिक प्रपंच आणि स्वप्न म्हणजे वासनात्मक प्रपंच. पण ह्या दोन्हीचा जिथं अभाव आहे ते निष्प्रपंच चैतन्य हे तुमचं आमचं सगळ्यांचं स्वरूप आहे. मग झोपेमध्ये निष्प्रपंच चैतन्य आहे, तिथं भेद नाही, दुःख नाही, हा, आणि आपण आहोत. म्हणजे भौतिक प्रपंचाला सोडून आणि वासनात्मक प्रपंचाला सोडून आपल्याला एक अस्तित्व आहे, ते म्हणजे निष्प्रपंच चैतन्य. आणि जे निष्प्रपंच असतं त्याला ब्रह्म म्हणत असते. मग प्रत्येकाचं स्वरूप काय आहे?
ब्रह्म आहे. कारण तो प्रपंचाला सोडून असण्याचा अनुभव आहे ना तुम्हाला. हे का गप्पा थोडीच येतात. तुम्ही रोज झोपेचा अनुभव घेता, तिथं कुठला प्रपंच असतो सांगा? भौतिक प्रपंच आहे का?
नाही.
बरं, वासनात्मक प्रपंच आहे का?
नाही.
वासनात्मक प्रपंच कधी? जोपर्यंत स्वप्न आहे तोपर्यंत. आणि ते कल्पना करत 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 ते मन थकून जातं, अज्ञानात लीन होतं, मग ते स्वप्नही संपलं. मग केवळ तुम्हीच आहे. मग तुम्ही आहेत आणि प्रपंच नाही, म्हणजे निष्प्रपंच आहे. आणि जे निष्प्रपंच आहे तेच ब्रह्म आहे. ब्रह्माचं लक्षण आहे की त्याला त्याच्या ठिकाणी प्रपंचच नाही. म्हणून तैसी गीता हे जाणीतलिया काय विस्मय मोह जावया. तसं गीता जाणल्यानंतर तुमच्या ठिकाणी मोह राहीन शक्यच नाही. परी आत्मज्ञाने आपण पया मिळीजेत. पण एक कंडिशन आहे, इथं तुम्हाला आत्मज्ञानाचा स्वीकार करूनच भेट घ्यावं लागन, मिळावं लागन. जसं जोपर्यंत गंगा आपलं पात्र सोडत नाही तोपर्यंत समुद्राशी ऐक्य होणं संभवत नाही. तसं तुम्ही तुमचं देहरूपी पात्र जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत त्या परमात्म्याशी एकरूप होणं संभवत नाही. तुझ मज ऐशी परी जैसे तरंग सागरी. देवा तू समुद्र आहे तर मी तरंग आहे. आमच्या मीराबाई सांगतात, तुम भय सोना हम भय सुहागा. जे गीतार्थाचे चांगावे मोक्षोपाय पराघवे आन शास्त्रोपाय की नव्हे प्रमाण सिद्ध. बाकीचे इथं प्रमाण नाहीये, फक्त इथं गीता प्रमाण आहे आणि ते सिद्ध आहे. म्हणून सिद्ध ते विचारी पा जेणे तू सुखिया होशी. ज्याच्यामुळं तू सुखस्वरूप आहे असा अनुभव घेशील तर त्याच गोष्टीचा तुम्ही काय करा, विचार करा. आत्मानात्मा विवेक ज्ञानम ज्ञानम भवती निर्मलः. या ज्ञानाचा विवेकाचा तुम्ही विचार करा. तर इथं स्वस्वरूपाविषयी सिंहाचा दृष्टांत सांगतात श्रीरामगुरु.